आज आपण healthy breakfast बनवत आहोत, healthy बेसन चिला. अप्रतिम चवीचा, झटपट होणारा आणि लहान मुलांसाठी किंवा जर तुम्ही डाईट करत असाल तर परफेक्ट प्रोटीनयुक्त असा हा बेसन चिला आहे. तर चला सुरुवात करूया. यासाठी वजनी फक्त साठ ग्रॅम इतकं मी बेसन घेतलेलं आहे. भाज्यांमध्ये मी टॅमॅटो, कांदा, सिमला मिरची, गाजर, कोथिंबीर आणि मी इथे टोफू यूज केलेला आहे शंभर ग्रॅम, म्हणजे सोयाबीनचं पनीर आहे. तुम्ही या ठिकाणी साधं नुसतं पनीर घेतलं तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला मिक्सर जारमध्ये आपण एक टॅमॅटो घालूया, त्यामध्ये चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या, आलं घातलेलं आहे आणि पाणी न घालता मिक्सरला आपण ह्याची प्युरी करून घेऊया. टॅमॅटो हवं असेल तर तुम्ही भाज्यांबरोबर सुद्धा चॉप करू शकतात. आता यामध्ये बेसन घेतलेलं आहे. यामध्ये फक्त आपल्याला पाव वाटी इतकं पाणी घालायचं आहे. आपण खूप जास्त पाणी घातलं तर हे जो चिला आहे हा खूप पातळ होतो आणि उलटा करायला आपल्या तव्यावरती कठीण जातो. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण खूप जास्त नको आहे. आपण ज्या भाज्या वापरणार आहेत त्यासुद्धा पाणी सोडतात. आता इथे मी फक्त मध्यम आकाराचा एक कांदा घेतला आहे, सिमला मिरची एक घेतलेली आहे, त्याबरोबरीने इथे मी घेतलेला आहे एक गाजर, भरपूर कोथिंबीर. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता घेऊ शकतात, बीट आवडत असेल तर बीटसुद्धा घेऊ शकतात. आता भाज्या एकदम फाईन चॉप करून घ्यायच्या आहेत. पनीरलासुद्धा आपण क्रम्बल करून घेऊया. हवं असेल तर तुम्ही ह्याला किसून घेऊ शकतात. माझ्याकडे हे चॉपर आहे, जे इलेक्ट्रिकचं चॉपर आहे, त्याच्यामध्ये ह्याला मी एकदम फाईन करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. जसं मी आत्ताच सांगितलं, भाज्या सगळ्या पाणी सोडतात. थोडीशी हळद घातलेली आहे, वन टेबलस्पून जिरं घातले, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि बेसन असल्यामुळे ओवा घातलेला आहे. बेसनमध्ये भरपूर प्रोटीन असतात. जर तुम्ही डाईट करत असाल ना तर अप्रतिम चवीचा आणि healthy असा आपला हा बेसन चिला आहे. आणि सोया टोफूमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असतात. जर तुम्हाला सोयाबीनचं टोफू आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी साधं पनीर घेतलं तरीसुद्धा चालेल. छानपैकी सगळं मिक्स करायचं आहे. लक्षात घ्या, पाण्याचं प्रमाण बघा किती आहे, खूप जास्त घट्ट या खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. आता बाजूला मी एक तवा तापत ठेवलेला. आता मी डाईट अस करत असल्यामुळे फक्त पाव चमचा इतका तेल हात लावून घेतलेला आहे. बॅटर आपल्याला पसरवायचा आहे. पसरवत असताना काळजी घ्या, खूप जास्त पातळ पसरवू नका, नाहीतर जेव्हा आपण ह्याला बाजूने उलटं करणार त्यावेळेला तुटण्याचे चान्सेस असतात. चमच्यानेच फिरून घ्या किंवा हात थोडासा ओलसर करा आणि हाताने थालीपीठासारखं फिरून घेतलं तरीसुद्धा चालेल. बाजूला एकदम थोडंसं तेल सोडायचं आहे. आता मुलांच्या डब्यासाठी जर करणार असाल तर तुम्ही इथे साजूक तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. डाईट करत असाल तर तेलाचं प्रमाण खूप कमी ठेवणं गरजेचं आहे, कारण तेलामध्ये जास्त कॅलरीज असतात. त्यामुळे डाईट करत असताना कॅलरीजचं परफेक्ट प्रमाण असणं खूप जास्त गरजेचं आहे, तरच वेट लॉस होणं शक्य आहे. झाकून एक पाच मिनटं ठेवायची आहे. बाजू उलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला मस्तपैकी याला खरपूस भाजून घ्यायचं आहे.
झटपट तयार होतं आणि साधारण मुलांच्या डब्याला देणार असाल तर चार ते पाच तास हे छानपैकी एकदम फ्रेश राहतं. दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस करून घ्या. जसं मी आत्ताच सांगितलं, डाईट करत नसाल तर थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला Khadya Jatra या माझ्या यूट्यूब चॅनलच्या रेसिपी आवडत असतील तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा आजचा व्हिडिओ कसा होता. जेव्हा पण तुम्ही बेसन चिला करतात त्यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे हे खूप जास्त घालू नका, कारण भाज्या पाणी सोडतात, त्याच्यामुळे खूप जास्त पातळ केलं तर ह्याला दुसऱ्या बाजूने उलटं करताना ते तुटू शकतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.